दोन हजार तेवीसमधील हा शेवटचा दिवस आहे. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या इन ॲडव्हान्स हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण शकतो आणि शकत नाही या अर्थाची वाक्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, नीट लक्ष द्या, कारण याच्यामध्ये थोडंसं एक वेगळा भाग येणार आहे, त्यामुळे जास्त लक्ष द्यायला लागेल. तर सुरुवात करतो. पहिलं म्हणजे तुम्हाला माहिती आहे, नान म्हणजे मी, नी म्हणजे तू, निंगळ म्हणजे तुम्ही, अशा अर्थाने आपण वापरतो. आणि मी करू शकत नाही, तू करू शकत नाहीस, अशा अर्थाने आपण मराठीमध्ये वाक्य बनवतो. पण तमिळमध्ये अशाच रचनेसाठी एक वेगळा पॅटर्न वापरला जातो आणि तो म्हणजे तुम्ही जे स्क्रीनवरती पाहताय, म्हणजे येन्नाल म्हणजे माझ्याकडून, शब्दशः अर्थ घेतला तर माझ्याकडून, उन्नाल म्हणजे तुझ्याकडून, उंगळाल म्हणजे तुमच्याकडून, अशा प्रकारे वाक्य बनवली जातात. तर हा पॅटर्न थोडा वेगळा आहे, म्हणजे मी तू असं न वापरता अर्थात तमिळमध्ये त्याऐवजी माझ्याकडून होणार नाही अशा प्रकारचा पॅटर्न किंवा वाक्य बनवले जातात. तर वाक्य बघूया. येन्नाल वेलई सेय्य मुडियुम म्हणजे मी काम करू शकतो, करू शकेन. आता तुम्हाला माहिती आहे की यामध्ये स्त्रीलिंग देखील येतं, म्हणजे मी काम करू शकते, करू शकेन असं मुलगी स्त्री म्हणते, ते देखील यामध्ये आलेलं आहे. नम्माल वेलई सेय्य मुडियुम, वेलई म्हणजे काम, सेय्य मुडियुम म्हणजे करणे, सेय्य म्हणजे करणे, करू शकतो, मुडियुम. आणि हे बघा वेगळं, उन्नाल वेलई सेय्य मुडियुम, तू काम करू शकतोस. चौथं वाक्य बघा, निंगळच्या ऐवजी, निंगळ म्हणजे तुम्ही, त्याऐवजी उंगळाल वेलई सेय्य मुडियुम, तुम्ही काम करू शकता. अवनाल वेलई सेय्य मुडियुम म्हणजे तो काम करू शकतो.
अवळाल वेलई सेय्य मुडियुम म्हणजे ती काम करू शकते. अवंगळाल वेलई सेय्य मुडियुम म्हणजे ते काम करू शकतात. अनेक वचन तो आणि तिचं, किंवा आदरार्थी पण जेव्हा आपण मानाने व्यक्तीला जी मोठी आहे त्यांच्याबद्दल आपण बोलत असू तेव्हा अवंगळाल असं आपण बोलू शकतो की ते करू शकतात. अदाल अदूच अदाल वेल्लई सेय्य मुडियुम ते काम करू शकते. आणि अवैगळाल वेल्लई सेय्य मुडियुम म्हणजे तेच अनेक वचन नपुंसकलिंग. आता यामध्ये एक बघा की बोली भाषेत अवयगळाल असं सहसा कोणी म्हणत नाही, ते अदच अशाच प्रकारे असतं की गाय म्हणजे पशु, पशुच्या ऐवजी पशुगळ असं म्हणत नाहीत, पशुच असं म्हणतात. तर त्यामुळे पशु आणि उदाहरणार्थ नाई म्हणजे कुत्रा, नाईगळ म्हणजे कुत्रे असं आपण म्हणतो, परंतु निरय्य नाई असंच म्हणतात, म्हणजे अनेक कुत्रे. आणि शेवटी क्रियापद वापरताना ते अदूचं क्रियापद आहे तेच वापरतात. तर एक बोली भाषेत हा एक पॅटर्न आहे, तो लक्षात घ्या. म्हणजे लिहिताना तुम्ही प्रॉपरली लिहाल, परंतु बोलताना बोली भाषेत एकवचनाचंच एक प्रकारे वापरतात, म्हणजे अनेक कुत्रे अशा प्रकारे वापरून एकवचनी क्रियापदच वापरतात. आता आपण वाक्य बघूया यातली. तर येन्नाल पत्तू किलो तुक्क मुडियम म्हणजे मी दहा किलो वजन उचलू शकतो. आता दुसरं वाक्य बघा, उन्नाल वर मुडियुमा, तू येऊ शकतोस का किंवा तू येऊ शकतेस का, दोन्हीसाठी हे वाक्य तुम्ही वापरू शकता. आता बघा, उन्नाल नडक्क मुडियुमा म्हणजे तू चालू शकतेस का, तू चालू शकतोस का, या दोन्हीसाठी नडे म्हणजे चालणे, तर त्यासाठी बघा अशा प्रकारे तुम्ही वाक्य बनवू शकता. म्हणजे एकदा तुम्हाला हा पॅटर्न लक्षात आला की तुमचं बरंचसं काम इझी होऊन जातं. हे बघा, उन्नाल नडक्क मुडियुमा, तू चालू शकतोस का, शब्दशः अर्थ बघा, तुझ्याकडून चालणे होईल का.
आता आपण शकत नाही या अर्थाने वाक्य पाहणार आहोत. मुडियाद म्हणजे क्रिया होण्याची थोडी शक्यता असते जरी ते नकारात्मक असलं तरी, कारण आणखीन याच्यापेक्षा एक स्ट्रॉंग क्रियापद आहे की ज्याच्यामध्ये अजिबात शक्यता नाही, नाहीच अशा अर्थाचं जे आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या एंडमध्ये पाहणार आहोत. तर त्यामुळे सध्या आपण हे बघूया. येन्नाल वेलई सेय्य मुडियाद म्हणजे मी काम करू शकत नाही. नम्माल वेलई सेय्य मुडियाद म्हणजे आम्ही काम करू शकत नाही. उन्नाल वेलई सेय्य मुडियाद म्हणजे तू काम करू शकत नाहीस. उंगळाल वेलई सेय्य मुडियाद म्हणजे तुम्ही काम करू शकत नाही. अवनाल वेलई सेय्य मुडियाद म्हणजे तो काम करू शकत नाही. अवळाल म्हणजे वेलई सेय्य मुडियाद म्हणजे ती काम करू शकत नाही. अवंगळाल वेलई सेय्य मुडियाद ते काम करू शकत नाहीत. अदाल वेलई सेय्य मुडियादू हे बघा नपुंसकलिंगासाठी म्हणजे ते म्हणजे काही असू शकते, हे घोडा असेल, हत्ती असेल, तर करू शकत नाही त्यासाठी. आणि अवैगळाल वेलई सेय्य मुडियाद ते काम करू शकत नाहीत. अशा प्रकारे नपुंसकलिंगामधलं हे अनेक वचन आहे. आता आपण काही उदाहरणं पाहणार आहोत. जसं आता बघा, येन्नाल पण्ण सेय्य मुडियुम आणा माटेन. आता जे मी तुम्हाला सांगत होतो तर ते हे क्रियापद की मी काम करू शकतो पण करणार नाही. माटेन म्हणजे नाहीच अशा अर्थानं. येन्नाल पण्ण सेय्य मुडियुम आणा पन्न मुडियाद म्हणजे मी काम करू शकतो पण करणार नाही. एक प्रकारे तळ्यात मळ्यात थोडंसं. पण माटेन आणि मुडियाद याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर माटेन तुम्ही तेव्हा वापरायचं की जेव्हा तुम्ही फर्म असता की नाहीच मी करणारच नाही अशा अर्थाने. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.